जागतिक आरोग्य दिनानिमित्त प्रसारित करीत आहोत समन्वित कार्यक्रम धाराऊ. लेखन स्नेहल बोरे यांचं आहे. निवेदन आणि निर्मिती सहाय्य आहे समीर शिरवळकर यांचं. कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत सूरज गोळे. ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती आहे.
मथुरेच्या कारागृहात माता देवकी यांच्या पोटी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. कृष्णाचा जन्म होताच मध्यरात्री नवजात श्रीकृष्णाला घेऊन वसुदेव बाबांनी जीवाची कुठलीही पर्वा न करता यमुना नदीतून श्रीकृष्णाला सुरक्षित गोकुळात पोहोचवलं खरं. यावेळी बाळासाठी अमृतरूपी असणाऱ्या आईच्या दुधाची गरज तान्ह्या श्रीकृष्णासाठी नवसंजीवनी ठरणारी होती. अशावेळी देवकी मातेच्या पोटी जन्मलेल्या कृष्णाला यशोदा मातेनं स्तनपान करून आयुष्य दिलं आणि श्रीकृष्णाची ओळख संपूर्ण गोकुळात यशोदा मातेचा नटखट नंदलाला म्हणून झाली.
यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए. जू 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 जू. यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए.
जन्माला येणाऱ्या प्रत्येक नवजात बालकांसाठी आईचं दूध हे अमृत तुल्यच असतं. म्हणूनच जन्म होताच बाळाला आईच्या उराशी बिलगताच जगातील सर्वात सुरक्षित, प्रेमळ आणि मायेची ऊब मिळते. मात्र प्रत्येक मुलांच्या नशिबात हे सुख असेलच असंही नाही, कारण अनेकदा वैद्यकीय कारणांमुळे बाळाला जन्म देणाऱ्या मातेला, स्तनदा मातेला बाळाला स्तनपान करता येत नाही. अशावेळी भुकेने व्याकुळ झालेलं नवजात बालक आईच्या दुधासाठी करीत असलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा असतो. जन्माला येणाऱ्या प्रत्येक बालकाला आईचं अमृतरूपी दूध मिळावं या उदात्त हेतूनं अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात 14 ऑगस्ट 2021 रोजी सुरू झालेली यशोदा मदर मिल्क बँक म्हणजेच मातृदुग्धपेढी प्रत्येक नवजात बालकांच्या दुधाची भूक भागवत एकही बालक आईच्या दुधापासून वंचित राहू नये यासाठी खऱ्या अर्थानं नवसंजीवनी ठरली आहे.
तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला.
तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला. माँ ओ मेरी माँ,
तू मेरा लाडला.
माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला.
आपल्याला प्रत्येकालाच देहदान, नेत्रदान, रक्तदानाबाबत पूर्ण माहिती आहे. मात्र नवजात बालकांसाठी स्तनदा मातांच्या माध्यमातून अकोल्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयात चालवली जाणारी मातृदूधदान ही संकल्पना आज मोठा विचार म्हणून पुढे येत असून प्रसूती पश्चात महिलांना येणारा अशक्तपणा, शारीरिक त्रास, दुधाची कमतरता आणि वैद्यकीय कारणांमुळे स्तनपानापासून मुकणाऱ्या जन्मजात बालकांसाठी वरदान ठरली आहे. जन्म घेणाऱ्या प्रत्येक बालकाला आईच्या दुधातून मिळणारी द्रव्य मिळावीत, प्रत्येक बाळाला हक्काचं आईचं दूध मिळावं या उद्देशानं जिल्हा स्त्री रुग्णालयात प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांनी दूधदान करण्याचा संकल्प घेतला आणि हळूहळू ज्या महिलांना अधिक प्रमाणात दूध आहे अशा महिला आपल्या दुधाचे दान करू लागल्या आणि अकोल्यात सुरू झाली बाळाला आईच्या दुधाचे स्तनपान करणारी यशोदा मदर मिल्क बँक. रक्तदान, नेत्रदानाची चळवळ देशभरात राबवली जात असताना प्रत्येक बाळाला हक्काचं मातृरूपी दूध मिळावं हा प्रगल्भ विचार घेऊन स्तनदा मातांनी मातृदूध दान करण्याचा केलेला हा संकल्प खूप मोठा विचार मांडणारा असून यशोदारूपी भावनेला वृद्धिंगत करणारा आहे.
मेरे मुन्ने भूल न जाना, तू अपना फर्ज निभाना. मेरे मुन्ने भूल न जाना, तू अपना फर्ज निभाना. मेरे दूध का कर्ज चुकाना, मेरे दूध का कर्ज चुकाना, मेरे मुन्ने भूल न जाना.
दूध मिळालं नाही म्हणून द्रोणाचार्यांच्या पत्नीनं पिठात पाणी मिसळलं आणि दूध म्हणून अश्वत्थाम्याला पाजलं. ही महाभारतातली गोष्ट अनेकदा ऐकलेली आहे. मात्र आधुनिक काळात असा कुणी अश्वत्थामा राहू नये आणि नवजात अर्भकांना आईचं दूध हमखास मिळावं यासाठी आईच्या दुधाची बँक उभारण्याचा प्रयोग अकोल्यात यशस्वी झाला.
राज्यात कायम अग्रस्थानी राहणाऱ्या जिल्हा स्त्री रुग्णालयात दरवर्षी 12,000पेक्षा अधिक प्रसूती होतात. अकोला, बुलढाणा, वाशिम यासह मध्य प्रदेशातून मोठ्या प्रमाणात महिला इथं प्रसूती आणि उपचारासाठी येतात. अनेकदा वैद्यकीय कारणांमुळे मातांना बाळाला स्तनपान करता येत नाही, त्यामुळे बालकांचं आयुष्य धोक्यात येतं. ही गरज ओळखून जिल्हा स्त्री रुग्णालयात मातृदूध दान करण्याचा विचार मांडला गेला आणि त्याला महिलांच्या माध्यमातून मूर्त रूप मिळालं. पुढे यशोदा मातृदुग्ध पेढीचा श्री गणेशा झाला. आता तर दररोज 15 ते 20 स्तनदा माता दूध दान करण्यासाठी पुढे येत असून प्रत्येक नवजात बाळाला हक्काचं आईचं दूध मिळावं यासाठी मातृदूध दान करण्याची चळवळ चालवत आहेत. यामुळे रुग्णालयातील विशेष नवजात बालक काळजी कक्षात असणाऱ्या प्रत्येक बालकाला मदर मिल्क बँकमध्ये डोनेट म्हणजेच दान केलेलं आईचं दूध दिलं. त्यामुळे झालं असं की बालमृत्यूचं प्रमाण कमी होण्यास मोठी मदत झाली आहे. आता तर रुग्णालयात प्रसूती झालेल्या स्तनदा माता स्वयंप्रेरणेने यशोदा मदर मिल्क बँकेत येऊन मातृदूध दान करीत नवजात बालकांसाठी नवसंजीवनी देणाऱ्या माता ठरत आहेत. मदर मिल्क बँकेमध्ये मातृदूध दान केल्यानंतर त्या दुधावर विविध प्रक्रिया केल्या जातात. -20 अंश सेल्सिअस तापमानात हे दूध सुरक्षित ठेवल्या जातं आणि आवश्यकतेनुसार बालकांना दिल्या जातं, ज्यामुळे नवजात बालकांची भूक तर भागतेच, शिवाय त्यांना आईच्या दुधातील घटक द्रव्य मिळाल्यानं त्यांचं आरोग्यही अबाधित राहतं, अशी माहिती यशोदा मदर मिल्क बँकेच्या प्रभारी कविता लव्हाळे यांनी दिली.
आपल्याला बालमृत्यू दर कमी करायचा आहे आणि तसेच दान केलेलं दूध आहे ते सुरक्षित दूध आहे, ते संक्रमित असं नाहीये, सुरक्षित दूध आहे. आपल्याला ते दूध आपण देऊ शकतो बाळांना. याच्यामुळे बाळांची भूक भागवल्या जाते आणि बाळांना नवीन जीवन मिळतं. आई माता ज्या आहेत त्या मोठ्या संख्येने दूध दान करण्यास येत आहेत आणि त्या दुसऱ्या इतरांना पण सांगत आहे की आपण यशोदा या मिल्क बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमचं दुधाचं दान करून इतर बालकांचाही तुम्ही तहान किंवा भूक भागवू शकता.
अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात 14 ऑगस्ट 2021 मध्ये यशोदा मातृदुग्ध पेढीची सुरुवात करण्यात आली. मातृदुग्ध पेढीमध्ये स्तनदा माता आपल्या दुधाचं दान करतात. त्या दुधावर प्रक्रिया करून गरजवंत बालकांना आधुनिक पद्धतीनं स्तनपान दिल्या जातं. जन्मलेल्या बाळाचं उत्तम पोषण व्हावं यासाठी आईचं दूध अमृत मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक बाळाला आईचं दूध मिळावं या उदात्त हेतूनं अखंड कार्य करणारी मातृदुग्ध पेढी आधुनिक काळातील यशोदा मातेची भूमिका निभावते आहे. मातृदुग्ध पेढीमध्ये आतापर्यंत 3621 स्तनदा मातांनी 714 लिटर दुधाचं दान दिलं असून 3816 बालकांना 708 लिटर दूध वितरित करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील यांनी दिली.
आमच्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातलं सर्वात मोठं जिल्हा स्त्री रुग्णालय आहे. सोबतच आम्हाला अटॅच एक जिल्हा रुग्णालयाअंतर्गतच SNCU आहे, जे की 48 बेडेड आहे आणि MNCU नावाचं युनिट आहे जे 20 बेडेड आहे. अशा तऱ्हेनं आमचं SNCU plus MNCU सुद्धा महाराष्ट्रातील सर्वात मोठं गंभीर आजारी असलेलं लहान बाळाचं एक केंद्र आहे. त्याच्यामुळे आम्हाला वारंवार लहान बाळांकरिता दुधाची आवश्यकता असते, त्यांना फिडिंग करिता. हे लक्षात घेऊन 2021 मध्ये लहान बाळांसाठी एक ह्युमन मिल्क बँक सुरू करण्यात आली होती. तर त्याच्या अंतर्गत आम्ही ज्या मातांना काही स्तनाचे काही प्रॉब्लेम असतील, ज्यांचे बाळ त्यांच्याजवळ नाही आहे किंवा ज्यांचे बाळ दगावलेले आहेत किंवा ज्यांचे बाळ गंभीर आजारी असल्यामुळे SNCU ला वगैरे शिफ्ट केलेले आहेत, त्यांना जमा होत असलेल्या दुधामुळे जर स्तनाचे काही आजार उद्भवत असतील तर त्यांना आम्ही व्यवस्थित काउन्सिलिंग करतो की दूध दान करण्याबद्दल. ते मग आमचं ऐकून आमच्या ह्युमन मिल्क बँकमध्ये, ज्याला की आम्ही यशोदा नाव दिलेलं आहे, तिथे येऊन दूध दान करतात. त्यांचं दान केलेलं दूध आम्ही साठवतो, मशीन्समध्ये पाश्चरायझेशन करतो आणि जे गरजू बालकं असतात, जसे SNCU मध्ये बालकं असतात ज्यांना फिडिंग हे करता येत नाही किंवा ज्यांना RT फीडने सिरिंजद्वारे त्यांच्या पोटामध्ये डायरेक्ट दूध इंजेक्ट करावं लागते किंवा ज्यांना वाटी चमच्याने दूध द्यावं लागते, अशा बालकांसाठी आम्ही ते इश्यू करतो. किंवा असे पण बाळ असतात आमच्याकडे की ज्या बाया पहिल्यांदा प्रसूत झाल्या आणि वय कमी असल्यामुळे किंवा कॅचेक्सिक म्हणजे फारच कमजोर असल्यामुळे त्यांना दुधाचं सिक्रेशन नाही आहे प्रॉपर, त्याच्यामुळे त्यांचे बाळ सुद्धा उपाशी राहतात आणि ते मग त्यांना दूध न मिळाल्यामुळे त्यांची दगावण्याची शक्यता राहते, बालमृत्यू होण्याची शक्यता राहते, विविध आजार होण्याची शक्यता राहते, विशेषतः इन्फेक्शन होण्याची शक्यता राहते. त्यांना सुद्धा आम्ही ते मग आमच्याकडे पाश्चराईज झालेलं, जमा झालेलं ह्युमन मिल्क आम्ही इश्यू करत असतो.
आईचं दूध फार महत्वाचं असते बाळांसाठी, कारण त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉम असतो, म्हणजे चीक दूध ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे इम्युनोग्लोब्युलिन्स असतात जे की आजार प्रतिरोधक म्हणून काम करतात. आणि दुसरी गोष्ट, बाहेरचं दूध नवजात शिशूंना पचेलच असं नसते, कारण त्याच्यामुळे मग आणखीन त्यांना आतड्याचे गॅस्ट्रोएंटरायटिस किंवा एंट्रोकोलायटिस असे आजार बसण्याची शक्यता असते. बाहेरचं दूध वगैरे आपण दिलं तर आपल्याला हे फार अत्यंत आवश्यकता असते ह्युमन मिल्कची अशा बाळांना ज्यांना मिळत नाही, समजा इतर त्यांच्या मातापासून त्यांना मिळत नाही. आणि याच्यामुळे बालमृत्यू नक्कीच कमी होते, कारण हे ह्युमन मिल्क दिल्यामुळे किंवा मातांचे दूध जे आपल्याकडे दान केलेले असते हे दिल्यामुळे त्या बाळाला त्याच्या अंगात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होते. त्याला हे जे आजार असतात आतड्याचे, पोटाचे जे होऊ शकतात, जे बाहेरचं दूध दिल्यामुळे किंवा फीड दिल्यामुळे, हे होत नाही.
आदिवासी बहुल भाग असणाऱ्या मेळघाटातील भिलखेडा येथील रजनीनं एका गोंडस बाळाला जन्म दिला होता. संपूर्ण कुटुंबात आनंदाची लहर पसरली. मात्र वैद्यकीय गुंतागुंतीमुळे रजनी आपल्या नवजात बाळाला स्तनपान करू शकली नाही. अशावेळी आपल्या मातृत्वाचा परिचय देत शेजारी राहणाऱ्या सरला तोटे नामक महिलेनं त्या बाळाला जवळ करत स्त्री शक्ती आणि मातृत्वाचा अनोखा परिचय देत ते बाळ 2 वर्षाचं होईपर्यंत बाळाला स्तनपान दिलं. त्याचीच पुण्याई म्हणून आज रजनीचं बाळ जिवंत आहे. कुठल्याही स्वार्थाशिवाय सरला तोटे या स्तनदा मातेनं रजनीच्या बाळासाठी यशोदा मातेची भूमिका निभावली. त्यामुळेच सरला तोटे यांच्या निस्वार्थी प्रेमाची दखल घेत त्यांना यशोदा मदर मिल्क बँकेचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषित करण्यात आलं आणि त्यांचा जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या वतीनं सन्मान करून त्यांच्या कार्याप्रती ऋण व्यक्त करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 साली पुरंदरगडावर झाला. त्यांचा जन्म झाला आणि सईबाई आजारी पडल्या. अगदी तान्ह असल्यापासूनच महाराजांचा संघर्ष सुरूच झाला. संभाजी महाराज लहान असतानाच त्यांच्या आईचं सईबाईंचं निधन झालं. अगदी बालपणी आईला गमावल्यानंतर बाळाला दूध मिळणं कठीण होऊन बसलं. यावेळी जिजाऊंनी पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोळ गावच्या धाराऊ यांना निरोप पाठवला. यांनी छत्रपती संभाजी महाराजांना आपलं दूध पाजलं. दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारली. त्यामुळे त्या दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या.
पुण्याजवळील भोर मावळातल्या कापूरहोळ गावातील एका कुलवंत कुटुंबातील त्या स्त्री होत्या. संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाई यांच्या निधनानंतर त्यांनी बाळ शंभूराजे यांचं संगोपन केलं. नुकत्याच बाळांत झालेल्या धाराऊंनी पोटच्या मुलासोबत शंभूराजांना दूध पाजलं. प्रसूतीपश्चात आईचं दूध बाळासाठी अमृत मानलं गेलं आहे. आईच्या दुधातील बाळासाठी पौष्टिक घटक महत्त्वाचे असतात. Magnesium, calcium, zinc, phosphorus, iodine, iron, potassium, folates, जीवनसत्व अ, जीवनसत्व ड, उत्तम फॅट या घटकांचा दुधामध्ये समावेश असतो. मात्र दुर्दैवानं अनेक शिशूंना आईचं दूध मिळत नाही. त्यामुळे अशा बाळांची भूक भागवण्याचं कर्तव्य मातृदुग्धपेढी पूर्ण करते.
माझे नाव मनीषा विशाल पडगान आहे. मी या यशोदा वॉर्डमध्ये माझे दूध दान करत आहे. तर मला हे दूध दान करताना खूप चांगलं वाटत आहे आणि असं वाटते की आणि आपल्यामुळे दुसऱ्या बालकाचाही जीव वाचत आहे, त्याची भूक भागत आहे. ते रडत असेल, आपण कसं आपलं बाळ उचलून घेतो पटकन, तसं त्या बाळाच्या आईला दूध नसल्यावर ते बाळ बी खूप हे होतं ना, तर मग ते बाळ बी शांत बसेल आणि त्याची भूक भागेल, त्याचे बी रक्षण होईल असं मला वाटत आहे. अशी मला भारदा बँक जरी इथे उभी आहे तर ती लहान बालकांसाठी नवसंजीवनी आहे.
ब्राझीलसारख्या देशामध्ये मिल्क बँकेचा उपयोग केला जातो. प्रसूतीनंतर मातेला सुमारे 600 मिली दूध असतं. आपल्या बाळाला पाजल्यानंतर ती 100 मिली दूध अशा बँकेसाठी देऊ शकते. ब्रेस्ट पंपच्या सहाय्यानं हे दूध काढता येतं. पाश्चराईज केलेलं हे दूध शीतकरण यंत्रामार्फत 6 महिन्यांपर्यंत साठवता येणं शक्य आहे. अर्भकांना दूध द्यावयाचं असल्यास या दुधाचं तापमान वाढवून देता येतं. अलीकडच्या काळात मातांना दूध कमी असणे, मुलांना अतिदक्षता विभागात ठेवावं लागणे असे प्रकार सातत्यानं घडत आहेत. ज्या मातांना हृदयरोग, क्षयरोग किंवा HIV सारखे रोग आहेत, अशा मातांच्या बाळांना या मिल्क बँकेचा मोठा उपयोग होऊ शकतो. यामुळे पुरेशा आहाराअभावी होणारे अर्भकांचे मृत्यू टाळता येतात.
आज व्यापक जनजागृतीमुळे मातृदुग्ध पेढी महत्त्वाचं पाऊल ठरत असून विविध उपक्रम राबवणाऱ्या अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयाला कायाकल्प बालस्नेही यासह विविध राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. यशोदा मातृदुग्ध पेढी केवळ बाळासाठी आईचं दूध देणारी संस्था नाही, तर ती त्या मातांच्या प्रेम आणि मायेचं प्रतीक आहे, जी दुसऱ्या मुलांसाठी त्यांचं दूध त्यांच्या जीवनासाठी समर्पित करते आहे. यशोदा मातृदुग्ध पेढी समाजाच्या सर्व अंगात एक नवा जीवन दृष्टिकोन देत आहे, प्रेम, माया आणि संवेदनशीलतेचा.
जागतिक आरोग्य दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम धाराऊ आत्ताच आपण ऐकलात. लेखन होतं स्नेहल बोरे यांचं, निवेदन आणि निर्मिती सहाय्य होतं समीर शिरवळकर यांचं. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोळे. ही अकोला आकाशवाणी केंद्राची निर्मिती होती.